भारतीय सैन्य दलाच्या गौरवार्थ शिराळ्यात निघाली तिरंगा रॅली भारत मातेच्या जयघोषाने शिराळा नगरी गेली दुमदुमून भारतीय सैन्य दल आणि ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ सांगलीच्या शिराळामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली भाजपा आमदार सत्यजित देशमुख व भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडी यांच्या नेतृत्वाखाली शिराळा शहरातून ही रॅली निघाली या रॅलीमध्ये शिराळाकर नागरिकांच्या सह निवृत्त माजी सैनिक देखील सहभागी झाले होते हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत मातेचा जयघोष करत शहरातील प्रमुख मार्गावरून ही तिरंगा रॅली काढण्यात आली यानंतर शहरातल्या मरियाई चौकामध्ये रॅली सभेत रूपांतर होऊन पहलगाम शहीदांना श्रद्धांजली वाहत समारोप झाला ऑपरेशन सिंदूरच्या कार्यान्वयनानंतर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब कार्याध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि असणारे पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्हाला अशा पद्धतीच्या सूचना दिल्या की आपण सर्व असणारे आपले जे सहकार्य असतील वेगवेगळे असणारे माजी सैनिक असतील स्वातंत्र्यसैनिक असतील वेगवेगळ्या असणाऱ्या संघटना असतील की ज्या राष्ट्रप्रेमाने ओतप्रोत वेगवेगळ्या असणाऱ्या सामाजिक उपक्रमामध्ये सातत्यानं सहयोग देतात आणि वेगवेगळे सहकार्य असतील पक्षीय विचाराचे सहकार्य असतील अन्य असणारे विरोधी विचाराचे सुद्धा सहकार्य असतील सगळ्यांना तुम्ही या निमित्तानं एक व्यासपीठावरती एकत्रित आणून तिरंगा यात्रेच्या माध्यमातून हा भारत देश हा अखंड आहे संघ आहे सार्वभौम आहे आणि सुरक्षिततेच्या बाबतीत पक्षविरहित या भारत देशामध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीची एक वाक्यता आहे अशा पद्धतीचा एक संकेत संदेश द्यावा या उद्देशानं आम्हाला जे मार्गदर्शन मिळालं त्या मार्गदर्शनाप्रमाणे कालच आदरणीय आमच्या प्रदेशाध्यक्षांच्याबरोबर अन्य असणाऱ्या सहकाऱ्यांच्याबरोबर बोलणं झाल्यानंतर आज आपण शिळाळ्यामध्ये ही तिरंगा यात्रा काढलेली आहे खूप मोठ्या पद्धतीनं भरभरून आम्हाला उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून मिळाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व आज एक त्र्याऐंशी वर्षाचे सुद्धा वॉर वेटरन हे सुद्धा ह्या असणाऱ्या तिरंग्या यात्रेमध्ये सहभागी झाले आणि त्या सहभागामध्ये त्यांनी सांगितलं की भारत देशाच्या सुरक्षिततेसाठी संरक्षणासाठी वेळ पडली तर आजसुद्धा मी सीमेवर जायला तयार आहे अशा पद्धतीची ही जी आपली जी जिवंत राष्ट्रभावना आहे ती राष्ट्रभावना या निमित्तानं परत एकदा प्रज्वलित झालेली आहे हा ह्या तिरंग्या यात्रेच्या माध्यमातून जो संदेश आहे तो संदेश आम्हाला द्यायचा होता शहराळामध्ये अतिशय महत्त्वाचा एक कार्यक्रम पार पडला तिरंगा रॅली या ठिकाणी पार पडलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्याची काळाची गरज होती कारण आपण बघितलं की पहलगामसारख्या ठिकाणी निष्पाप लोकं मारली गेली दहशतवाद्यांच्या हल्ल्यामुळे आणि त्याच्या विरोधात म्हणून आदरणीय आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन त्या ठिकाणी सिंदूर राबवलं गेलं आणि त्या ठिकाणी आपण बघितलं की दहशतवाद्यांचा खात्मा केला गेला त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले गेले आणि मग त्या निमित्तानं आमच्या सेनेवर लढणाऱ्या सैन्यांचं कुठंतरी गौरव झाला पाहिजे त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचा सन्मान राखण्यासाठी त्यांचा गौरव करण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी रॅलींचं आयोजन केलेलं आहे त्याच पद्धतीचं शिराळमध्ये आज अतिशय उत्स्फूरपणे एक चांगली तिरंगा रॅली या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या ठिकाणी सर्व पक्ष असतील सर्व जातीय धर्म या ठिकाणी आज आमच्याबरोबर या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले आणि ह्या तुमच्या निमित्तानं पुन्हा एकदा मी आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि आमच्या सर्व सैन्यांचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी